क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात press media live.
नृसिंहवाडी दत्त जयंती उत्सव सुरक्षा व्यवस्थेची पाहणी केली. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दत्त जयंती उत्सव साजरा होत असताना भाविकांच्या सुरक्षेसाठी करण्यात आलेल्या उपाययोजनांची पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी साहेब अमोल हेडगे, SP साहेब, DYSP साहेब, कोल्हापूर महानगरपालिकेचे उपायुक्त, शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर आणि जयसिंगपूरचे PI Hake साहेब यांनी दत्त मंदिर परिसर व संपूर्ण नृसिंहवाडी परिसराला भेट दिली. पाहणीचा मुख्य उद्देश: गर्दीचे व्यवस्थापन. दत्तजयंतीला लाखो भाविक दर्शनासाठी येत असल्याने त्यांची गर्दी सुरळीतपणे हाताळण्यासाठी केलेल्या दर्शन रांगा, बॅरिकेड्स आणि प्रवेश निर्गमन मार्गाची पाहणी करणे. आपत्ती व्यवस्थापन. कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या संगमावर हे मंदिर असल्याने नदीपात्राजवळील सुरक्षा आणि आपत्कालीन परिस्थितीत त्वरित मदत पोहोचवण्यासाठी दोन यांत्रिक बोटीसह आपत्ती व्यवस्थापनाला लागणारे सर्व साहित्य उपलब्ध केलेल्या तयारीची खात्री केली. मंदिर परिसर आणि संपूर्ण वाडीमध्ये पुरेसा पोलीस बंदोबस्त तैनात आहे की नाही, तसेच वाहतूक व्यवस्था योग्य प्रकारे केली आहे की नाही याची तपासणी करणे. भाविकांना सूचना. पाहणीनंतर भाविकांना सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक सूचना देणे आणि प्रशासकीय यंत्रणेला अधिक प्रभावी उपाययोजना करण्याचे निर्देश देणे हा या भेटीचा मुख्य उद्देश होता. दत्तजयंतीनिमित्त नृसिंहवाडीमध्ये दरवर्षी मोठी गर्दी होते. त्यामुळे जिल्हा ग्रामीण पोलीस प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्वतः उपस्थित राहून व्यवस्थापनाचा आढावा घेणे हे भाविकांच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचे पाऊल आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.